कचऱ्यापासून खत निर्मितीचा इंदापूर नगरपरिषदेचा उपक्रम स्वच्छ, सुंदर व हरित इंदापूरसाठी असला तरी तो नेमक्या कोणत्या हिताचा आहे किंवा कोणाच्या हिताचा आहे हे प्रश्न अनुत्तरित आहेत. इंदापूर नगरपरिषदेने मागास व आर्थिक मागासवर्गीय शासकीय वसतीगृहाला अगदी चिटकूनच खत प्रकल्प राबवलेला आहे. हा प्रकल्प शहराच्या टाकाऊ कचऱ्यापासून बनविला जात आहे. या प्रक्रियेसाठी जो कचरा टाकला जातोय तो सडल्यावर खूप दुर्गंधी सुटत आहे. रोज जमा होणाऱ्या कचऱ्याच्या ढिगाऱ्यावर माशा, डास, चिलट यांचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. हे कीटक सर्वत्र विद्यार्थ्यांच्या मेसवरील भाज्यांवर घोंगावत असतात. त्यामुळे वसतिगृहातील विद्यार्थी विद्यार्थिनीबरोबरच कर्मचारी यांनाही मळमळणे, ताप, घशाचा त्रास, उलट्या, जुलाब, डोकेदुखी यासारखे त्रास होत आहेत. हा प्रकल्प वसतिगृह मेसच्या अगदी 30 फूट अंतरावर आहे. याच बाजूला पिण्याच्या पाण्याची टाकीही आहे. या सगळ्यांचा विद्यार्थ्यांच्या अभ्यासावर खूप परिणाम होत आहे. नगर परिषदेकडे एवढी जागा असताना हा खत प्रकल्प वसतिगृहाला अगदी चिटकूनच घेण्याचा हेतू समजत नाही. खरं तर नगर परिषदेवर अट्रोसिटी ऍक्ट नुसार गुन्हा दाखल का केला जात नाही, वरिष्ठ याबाबत मूग गिळून गप्प का आहेत हे समजत नाही. ओल्या कचऱ्यापासून निर्माण होणाऱ्या दुर्गंधीचे प्रमाण कमी केले आहे अशा आशयाचे पत्र इंदापूर नगरपरिषद आरोग्य विभागाने दिलेले असले तरी जर एखादा विद्यार्थी दगावला तर याची जबाबदारी नगरपरिषद घेणार का? खत निर्मिती प्रकल्प वसतिगृहावरच ठेवण्याचा नगरपरिषदेचा हट्ट का, तो इतरत्र का हलवला जात नाही हे प्रश्न उपस्थित होत आहेत. या संपूर्ण प्रकरणाचा आढावा घेताना आवाज टुडेने भीमशक्तीचे युवराज पोळ यांच्याशी संवाद साधला आहे.
नमस्कार, आवाज टुडेमध्ये सर्वांचं स्वागत. मी आकाश भोसले. इंदापूर नगर परिषदेने जो कचऱ्याचा प्रकल्प केला आहे तो खरं तर महाराष्ट्रभर गाजला, मात्र येथील जे शासकीय येथील जे वसतिगृह आहेत याला नाहक त्रास येथील मुलामुलींना करावा लागत आहे. कारण सामाजिक न्याय विभागाचं जे हॉस्टेल आहे तर त्या भिंतीला चिटकूनच हा प्रकल्प आहे आणि या संदर्भात अनेक वेळा तक्रारी केलेल्या असतात तरी नगर परिषदेने यावर कोणतीही ॲक्शन घेतलेली नाही. या संदर्भात बोलण्यासाठी भीमशक्तीचे युवराज पोळ आपल्याबरोबर आहेत. मामा, काय सांगा?
जय भीम. इंदापूर तालुका भीमशक्ती संघटनेचा तालुका अध्यक्ष बोलत आहे. आपल्या इंदापूर शहरामध्ये सामाजिक न्याय विभागाने जे 100 मुलींचं वसतिगृह केलेलं आहे, 100 मुलांचं वसतिगृह केलेलं आहे, जे गोदीन दलित गोरगरीब ह्या विद्यार्थ्यांना शिक्षणापासून वंचित राहावं लागत होते. एक शासनाने हांडोरे साहेब, चंद्रकांत हांडोरे साहेब सामाजिक न्यायमंत्री असताना त्यांनी जो हा उपक्रम राबवला आहे आणि तो वास्तवात इंदापूर शहरामध्ये आणलेला आहे.
त्यांना भीमशक्तीतर्फे लाख लाख शुभेच्छा देत आहोत की आज इंदापूर शहरामध्ये हे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी शिकत आहेत. 18 पगड जातीचे विद्यार्थी आहेत, विद्यार्थिनी आहेत आणि ते शिक्षण घेत आहेत. आज यांच्यातूनच फुले, शाहू, आंबेडकर, मातोश्री रमाई सर्व काही निर्माण होऊ शकते आणि होत आहे. आज पुणे जिल्ह्यातील शेवटचं टोक इंदापूर तालुका आहे. या शहराला इंदापूर नगरपालिकेला, इंदापूर नगरपालिका अ वर्गातली आहे. या नगरपालिकेला 65 एकर जमीन आहे. ही 65 एकर जमीन असताना सुद्धा सामाजिक न्याय भवन यांनी विद्यार्थ्यांची मुलींचं 100 आणि मुलांचं 100 यांच्या वसतिगृहा शेजारी काही इंदापुरातील प्रतिष्ठित नागरिक, कापडवाले व प्रतिष्ठित अधिकारी यांनी जाणून बुजून आज विद्यार्थ्यांच्या वसतिगृहा शेजारी आज 25-30 हौद निर्माण केलेले आहेत गांडूळ खताचे. आणि त्या गांडूळ खतामुळे विद्यार्थ्यांना उलट्या, जुलाब त्रास, नाहक त्रास होत आहे. काय काय विद्यार्थी वसतिगृह सोडून गेलेले आहेत, काय काय आज विद्यार्थी आजारी आहेत. आज हे जर विद्यार्थी घडवण्याचं प्रक्रियेचं काम जर आपण इंदापूर शहरामध्ये करत आहोत, आज डॉक्टर बाबासाहेबांनी जो निर्णय घेतलेला आहे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, या शिक्षणापासून जर प्रवृत्त करत असेल तर या जो गांडूळ खताचा आणि शिक्षणापासून विद्यार्थ्यांना पळवून लावण्याचा प्रोजेक्ट केलेला आहे यांनी, आणि विद्यार्थी शिक्षण सोडून ह्या नाहक त्रासाला कंटाळून घरी जात आहे. ह्या गांडूळ खत करणाऱ्यांचा निषेध भीमशक्ती सामाजिक संघटना करत आहे.
ह्या संदर्भात जे नगर परिषद आहे त्यांच्यावर अट्रोसिटी ऍक्टनुसार गुन्हे का दाखल होत नाहीत किंवा त्यासाठी तुम्ही का पाठपुरावा करत नाही?
हा विषय आतापर्यंत जे या वसतिगृहाचे अधीक्षक आहेत यांनी कलेक्टर, आयुक्त आणि तहसीलदार यांना निवेदन दिलेले आहे. त्या निवेदन देऊनही काही फरक नाही. आज इंदापूर नगरपालिकेतले जे प्रतिष्ठित नागरिक आहेत, कापडवाले, इतर सर्व नगरसेवके यांनी स्वतःहून जी मागासवर्गीय विद्यार्थी आहेत या विद्यार्थ्यांना शिक्षणापासून वंचित होऊ नयेत, हे शिक्षण सोडून जाऊ नयेत, यांना आजारी पडू नयेत, यांच्या शिक्षणाचं शिक्षण पूर्ण व्हावे, हे जे पाहणारे नगरसेवक, नगराध्यक्ष व CO यांना ह्या विद्यार्थ्याविषयी कुठलीही एक चिंतेची बाब वाटू शकत नाही. आज मुख्यमंत्री साहेबांनी नगरपालिकेला 6 कोटी रुपये दिले. ते 6 कोटी रुपये दिले असताना एक शासकीय प्रोजेक्टच्या शेजारी गांडूळ खत करत आहे. म्हणजे त्यांना 6 कोटी रुपये दिले याचा अर्थ की वसतिगृह आहे, हे शासनाचं वसतिगृह इथून बंद पाडायचा असा एक उद्दिष्ट एक निर्माण होत आहे. तर यांच्यावर अट्रोसिटी ऍक्ट खालून यांच्यावर गुन्हा दाखल करावा अट्रोसिटी ऍक्ट अनुसार. आणि का होत नाही? मागासवर्गीय विद्यार्थ्यांना नाहक त्रास देत आहेत.
आपण बघितलं असेल की युवराज पोळ यांनी जे काही मुद्दा मांडला किंवा नगर परिषदेवर अट्रोसिटी ऍक्टनुसार गुन्हे का दाखल होत नाहीत, मला वाटतं की हे संपूर्ण माध्यमांमध्ये दिसत असताना अजूनही त्याच्यावरती कोणतीही कारवाई होत नाही. खरं तर वरिष्ठ याकडे लक्ष देणार का आणि त्यांच्यावरती कारवाई होणार का हे पाहणे आता महत्त्वाचे ठरणार आहे.